नमस्कार, रमेशजी भेरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते. सर, मी दैनिक ग्रामीण विचारचा कार्यकारी संपादक. मी तुम्हाला विचारतोय साहेब, आता मागे एक बॅनर लागला होता टोणगा, त्याच्याबद्दल काय विश्लेषण सांगू शकाल आपण मला?
हां, ते
काय टोणग्याचं काय समस्या आहे?
टोणगा विकणे आहे.
हा, विकणे.
या संदर्भात अ, शहापूर तालुक्यामध्ये बऱ्याच चर्चांना उधाण आलं. आणि हे बघा, टोणगा विकणे आहे हे ज्याने कोणी लावलं असेल, खाली राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा अ, म- पक्षाचं नाव होतं, तालुका कमिटीचं नाव होतं. परंतु हे जे कोणी केलं असेल हे अशा खालच्या पद्धतीचं, त्याबद्दल आम्ही खरोखरच आम्हाला वाईट वाटतं. कारण कोणी झाला तो लोकप्रतिनिधी असतो आणि तो लोकप्रतिनिधी चांगला असो किंवा वाईट असो, परंतु त्याच्या खालच्या लेवलनी जे काही असे बॅनर लावणं, बोलणं हे चुकीचं आहे. एक वेळ रोखठोक बोललेलं चालतं. आता काही कांचा असं समज झालं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच, शरदचंद्र पवार पक्षाच्या गटाने ते बॅनर लावले असावेत. माझा एकच म्हणणं असं आहे की आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा हे ऐंशी टक्के समाजकारण करतात आणि वीस टक्केच फक्त राजकारण करतात. आणि अशा खालच्या पातळीचं राजकारण आदरणीय पांडुरंग बरोरा हे कधीच करत नाही आणि करणारे नाहीत. तर मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. जवळजवळ आयुष्यात आमचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये गेलेलं आहे. आणि त्यामुळे हे असे पळकुटे धंदे आदरणीय पांडुरंग बरोरा हे करणार नाहीत. आणि जे बोलतात ते व्यासपीठावर रोखठोक असं न भीता किंवा तोंडावरही डायरेक्ट बोलणारे आमचे आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब आहेत. आणि त्यामुळे हे जे कोणी जे उपद्व्याप केले असतील हे चुकीचे आहेत. त्यामुळे काय होतं, कुठेतरी आदरणीय पांडुरंग बरोरांना मान खाली घालायला लावायची, समाजामध्ये वेगळा मेसेज तयार करायचं, समाजामध्ये वातावरण बिघडवायचं आणि पांडुरंग बरोरांना कसं अडचणीत आणायचं हे षडयंत्र जे कोणी केलं असेल ते लवकरच उघडकीस येणारच आहे. आणि त्यामुळे मी माझ्या समाज बांधवांना विनंती करतो का मध्यंतरी जो बॅनर लागला होता, मला ते बोलवतही नाही कारण चुकीचं आहे. लोकप्रतिनिधी आहेत ते, कसे असोत ते आपले लोकप्रतिनिधी, शहापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत. जे कोणी केले असेल ते चुकीचे आहे. आणि म्हणून मी एकच सांगतो का आदरणीय पांडुरंग बरोरा हे निर्भीड असे समाजसेवक माजी आमदार आहेत आणि ते बोलतात, ते रोखठोक बोलतात, ते रणांगण सोडणाऱ्या पळकुट्या माजी आमदार नाही आहेत. आणि म्हणून जे कोणी केला असेल उपद्व्याप ते आज न उद्या त्यांना त्याची शिक्षा होणारच आहे.
साहेब, आता पुढच्या जवळच निवडणुका येत आहेत, त्या तुमच्या कार्यकर्त्याचा जोर काय दिसत नाहीये, काय बोलू शकाल आपण त्याबद्दल?
आता वस्तुस्थिती अशी आहे, एक मी छोटा कार्यकर्ता आहे. वास्तविक आमचा जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी गटाचा जो कार्यकर्ता आहे तो एकदम निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि न फुटणारा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या वेळी ज्यावेळी युती होतात त्यावेळी आमच्याच पक्षाची मतं आदरणीय माजी आमदार शरद माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेबांना मिळतात. परंतु सध्या उत्साह कमी दिसतोय, त्याबद्दल आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहेत. काही वेगवेगळ्या चर्चांना उदाहरण देतात. कोणी सांगतो तालुका अध्यक्षाबद्दल नाराजी आहे, कोणी बोलतात ह्या अध्य कार्यकर्त्याबद्दल नाराजी आहे, ह्या पदाधिकाऱ्याबद्दल नाराजी आहे. आता आम्ही ते डायरेक्ट बोलू शकत नाही की आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत. आता तालुका अध्यक्षाबद्दल नाराजी असेल तर त्यांनी बोलून दाखवावी. आम्हाला तालुका अध्यक्ष आमचा चांगलं आहे. माझ्या मते तालुका अध्यक्ष एकदम संकटकाळी धावून येतात. समस्या सकाळी स सात वाजेपासून तालुका कमिटीच्या ऑफिसला असतात, लोकांच्या समस्या मांडतात, समजून घेतात, त्याचा समस्याचं निराकरण करतात. मग अजून काय पाहिजे? पण काही असे मिळतात का आम्हाला ते तालुका अध्यक्ष नको आहे, आम्हाला ते नाराजी आहे, ते आम्हाला विचारात घेत नाही. त्यामुळं हा पक्ष आहे. घरामध्ये जर एखादा कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये मीठ आहे तर मसाला नाही, मसाला आहे तर मीठ नाही, कुठं ना कुठं वस्तू कमी पडते आणि ते कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं, एवढंच मी म्हणतो. बाकी विषय मी सांगणार नाहीत का त्यांच्याबद्दल माझी नाराजी आहे का इतर नाराजी आहे, पण ग्राउंड लेवलने आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळी लोकांचं जे काही म्हणणं ऐकायला मिळतं ते या ठिकाणी आपण व्यक्त केलेलं आहे.
तरी सर आता मी काय बोलतो, तिसरा पर्याय जर जिजाऊ संघटनेने आपला उमेदवार इथे उभे केला तर मग आपले काय आपल्याकडे आपले राष्ट्रवादीवर काय परिणाम होईल का, असं काय तुम्हाला वाटतं?
उलट जिजाऊ संघटनेने जर तिसरा पर्याय जर त्यांचा उमेदवार विधानसभेला दिलाच तर आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदाच होणार आहे. कारण का फायदा होणार आहे तर जर न मिळणारी मतं जी आहेत ती जिजाऊला जातील, त्यांच्या उमेदवाराला जातील. म्हणजे जे दुसऱ्या विरोधकांच्या पारड्यात पडणारी जी मतं आहेत ते डिवाईड होतील, त्याचं विभाजन होईल आणि अलगद पांडुरंग बरोरा साहेब निवडून येतील. आणि म्हणून सांगतो की जिजाऊ संघटनेने आता तिसरा पर्याय दिलेला आहे. सा सा सांबरे साहेबांना काही पंच्याहत्तर हजार काहीतरी मतं या शहापूरमधून मिळाली होती.
पण ती मतं एक समाजाने सामाजिक बांधिलकी म्हणून दिली होती. उदाहरणार्थ तसं कार्य पाहतात तर ते रस्ते आहेत, किती लोकांचे हाडं मोडले, कोणचा टिचा मोडला, कोणची मान पिसकटली, किती मृत्युमुखी पडले, हा विचार लोकांनी केला नाही. समाजाने एक समाजाचा व्यक्ती म्हणून सामाजिक बांधिलकी जपून तो मतदान केलेलं आहे. आता त्यांनी त्याच जिजाऊ संघटनेच्या नावाने जर तिसरा पर्याय शोधला तर तसं होणार नाही. उदाहरणार्थ माझ्या बिरवाडीमध्ये बिरवाडीमध्ये त्यांना लीड मिळालेलं आहे. का मिळाला? त्या टेबलवर कोण होते? त्यांचा जिजाऊचे कोणी आहेत का तिथे पदाधिकारी? मग लीड कसा काय मिळाला? जर आम्ही म्हणावं सगळ्या काही गोष्टी अजूनही घेतल्या असत्या तर वेगळं चित्र दिसलं असतं. एक सामाजिक बांधिलकी समजून समाजाच्या विरोधात नको म्हणून आम्ही पण थोडंसं जास्त लक्ष दिलं नाही. यावेळी अशी अवस्था की बिरवाडीत त्यांना टेबल पण लावायला कोणी मिळणार नाही, अशी अवस्था आहे. आणि आमच्या बिरवाडी पट्ट्यामध्ये जो स स- सरलांबा गट वगैरे सगळा जो गट आहे तो वन साईड होणार आहे आणि त्यामुळं जिजाऊ संघटना इथं काही चालणार नाही. उलट जिजाऊचा तिसरा पर्याय असल्यामुळे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला माझ्या माजी आमदार पांडुरंग बोरांना फायदाच होणार आहे. त्यामुळे जिजाऊचे आता त्यांनी मध्यंतरी काहीतरी दवाखाने क्लिनिक वगैरे काढले आणि एकीकडे दवाखाने उघडायचे आणि एकीकडे लो लोकांना सांगायचं समाजाला का बाबा येत्या निव विधानसभेला आम्हाला मदत करा, म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. एकीकडे समाजसेवा दाखवायची आणि दुसरीकडे समाजसेवा खायचा, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत हे आता समाजाला कळलेल्या आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यावेळी दिला, आता तसं काय होणार नाही आहे. आणि त्यामुळे जे काही आता तिसरा पर्याय आहे त्याचा फायदा आदरणीय पांडुरंग बोरा साहेबांनाच होणार आहे. एवढ्या मात्र ही काळाची गरज आहे आणि आदरणीय पांडुरंग बोरा साहेबच निवडून येणार आहेत हे मी आज जाहीर करतोय.
धन्यवाद साहेब.
Audio Jungle.